पक्ष मिळाला, चिन्ह मिळालं, सगळं मनासारखं झालं, तरी अजूनही काका का काका?
पक्ष घेतलं, चिन्ह घेतलं, राष्ट्रवादी काँग्रेस आज तुमची झाली. राष्ट्रवादी काँग्रेसचा जो कोणी मानकरी आहे ते अजित पवार आहेत, हे सगळं काही ठरलं. पण जनतेला कसं पटवून सांगणार? 50 वर्षांच्या राजकारणामध्ये हे काका एवढे मुरलेले आहेत की या काकांचं नामोनिशान कसं मिटवणार? अमोल कोल्हेंचे काही परखड प्रश्न आणि अजितदादांकडे त्याचे उत्तरं नसणार आहेत. बघा एकदा अमोल कोल्हे काय म्हणतायत.
कोणीतरी म्हणालं काका का, कोणीतरी म्हणालं काका का, जनता म्हणाली अजूनही काकाच का. कोणीतरी म्हणालं काका का, जनता म्हणाली अजूनही काकाच का. पक्ष मिळाला, चिन्ह मिळालं, सगळं मनासारखं झालं, तरी अजूनही काका का काका. बोलता धनी बोलवता धनी पुरेपूर जाणतो. जे कोणी बोलत असतील, बोलवता धनी पुरेपूर जाणतो काका का, पण महाराष्ट्राला पक्क ठाऊक आहे काकाच का. कारण काका फक्त माणूस नसतो, कारण काका फक्त माणूस नसतो, काका फक्त नेता नसतो. 50 वर्ष महाराष्ट्राच्या मातीतून, 50 वर्ष महाराष्ट्राच्या माणसातून वाहणारा काका एक विचार असतो. सर्वसामान्य शेतकरी, युवक, महिला प्रत्येकाला, सर्वसामान्य शेतकरी, युवक, महिला प्रत्येकाला मुजोर व्यवस्थेला का हा प्रश्न विचारण्याची तो ताकद देतो. काटेवाडीच्या का पासून कारगिलच्या का पर्यंत, काटेवाडीच्या का पासून ते कारगिलच्या का पर्यंत, काळ्या मातीच्या का पासून ते कणखर कातळापर्यंत महाराष्ट्राची दिल्लीतली ओळख काका काकाच असतो.